तर नमस्कार शेतकरी मंडळी, मी शुभम आणि मी आलेलो आहे सध्या आपल्या एका शिमला मिरच्या प्लॉटमध्ये आणि आपण शिमलामध्येच जातो हे प्रत्येकालाच माहिती झालेलं आहे. तर शेतकरी राजा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा टॉपिक आहे आपला की मिरची किती महिन्यापर्यंत चालू शकते आणि याला आपण जास्तीत जास्त किती दिवस चालवू शकतो, नेट हाऊसला टेकल्यानंतर किती दिवस चालते, हाच आपला टॉपिक असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट आहे साधारण एक 16 गुंठ्याचा, जास्त प्लॉट नाही आहे, हा 16 गुंठ्याचाच प्लॉट आहे. आणि या प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं झाडांची सेटिंग आणि या प्लॉटला टोटली कंप्लीट झालेलं आहे 5 महिने आणि प्लॉट तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं वाढलेला आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला जर सेटिंग दाखवायची झाली तर सेटिंग तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये अजूनसुद्धा प्लॉट एवढे दिवस झाले परंतु सेटिंग पूर्ण शेंड्यापर्यंत सध्या याच्यामध्ये माल आहे आणि याच्यामध्ये ॲव्हरेज खूपच चांगलं निघतंय, 3 टनापर्यंत तोडा जातोय. 16 गुंठ्यामध्ये 3 टन तोडा म्हणजे सोपं नाही आहे. खूप चांगल्या पद्धतीचं ॲव्हरेज याच्यामध्ये मिळतंय शेतकऱ्याला आणि याच्यामधून खूप शेतकरी चांगलं प्रॉफिटेबल झालेले आहेत. तर मित्रांनो, हा प्लॉट तुम्ही साधारण <clears throat> बघितला की कशा पद्धतीनं वाढलेला आहे आणि याची वाढ कशा पद्धतीने झाली आहे आणि मालाची जी चमक आहे ही तुम्ही बघू शकता. या माल याला पोपटी माल म्हणतात आणि मार्केटमध्ये याला खूप चांगल्या पद्धतीचं व्हॅल्यू आहे आणि याला खूप चांगल्या पद्धतीचा मार्केटमध्ये रेट मिळून जातो. तर मित्रांनो, साधारण प्लॉट जर चालवायचे झाले तर ओपनला जे तुम्ही प्लॉट करताय ते ओपनचे प्लॉट आपले जास्त दिवस टिकत नाही आहेत आणि ओपनचे प्लॉट एकदम कमी दिवस चालतात. ज्याच्यामध्ये तुम्हाला जर सांगायचं झालं ओपनचे प्लॉट 4 महिन्यापर्यंत खूप चालतात, परंतु हा नेट हाऊसचे प्लॉट आहेत आणि नेट हाऊसचे प्लॉट जे आहेत ते साधारण टोटली एक 9 महिन्यापर्यंत आपण चांगल्या पद्धतीनं चालवू शकतो. आणि याच्यामध्ये कोणती जर समस्या नाही आली, जर तुमचं रान चांगलं असेल, पाण्याचा निचरा होत असेल तर पावसाळ्यामध्ये पण आपण याला खूप चांगल्या पद्धतीनं चालवू शकतो आणि हे 9 महिन्यापर्यंत कंप्लीट चालवू शकतो. आणि टेकल्यानंतर मित्रांनो कसं आहे, टेकल्यानंतर हे प्लॉट 1-2 महिना चालून जातो, ज्याच्यामध्ये तुमचा खर्च टोटली निघून जातो. तर नेट हाऊसला खर्च किती असतो, साधारण एकरी नेट हाऊसला खर्च करायला गेलं तर एकरी 1,20,000 रुपयेपर्यंत नेट हाऊसचा खर्च येईल आणि मिरची चालू होईपर्यंतचा खर्च तुम्हाला एक 70,000 रुपये धरून चाला, जेणेकरून 1.75 लाखात तुमची मिरची पूर्णपणे चालू होऊन जाते. तर मित्रांनो, मिरची करायची झाली तर सुरुवातीला अर्धा एकर करा, मिरची जास्त करू नका जर तुम्हाला अनुभव नसेल, कारण मिरचीचा खर्च थोडासा जास्त असतो, कॉस्टली असतो. ओपनला ज्यांनी केलेले आहे, ज्यांना एक्सपिरियन्स आहे त्यांनी नेट हाऊसमध्ये एकदा करून बघा, जेणेकरून तुम्हाला मिरची कशा पद्धतीनं चालते आणि उत्पादन कशा पद्धतीचं आहे हे तुम्हाला कळेल. तर आता तुम्ही सध्या माल सेटिंग बघून घ्या प्लॉटमध्ये की कशा पद्धतीनं माल आहे. बघू शकताय टोटली झाडं पूर्णपणे मालाने सगळे भरलेले आहेत. इकडे बघू शकताय, इकडे टोटली हे पूर्णपणे शेंड्यापर्यंत सध्या माल लागलेला आहे झाडाशेंडला. पूर्णपणे बघायचं झालं तर मालाने झाडं पूर्णपणे लपडून गेलेले आहेत. तर याच्यामध्ये 3 टन माल निघतोय, 3 टन म्हणजे खूपच जास्त आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया नंतर अशा माहितीशीर व्हिडिओसोबत. आणि शेड्यूल हवा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये आपल्या लाईक करत चला, जेणेकरून असेच व्हिडिओ बनवायला आम्हाला प्रोत्साहन मिळतं आणि तुम्हाला याच्यातून आपण माहिती देण्याचा खूप चांगल्या पद्धतीचा प्रयत्न करत आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच माहितीशीर व्हिडिओसोबत. कोणत्याही समस्येसाठी कॉलवर तुम्ही आपल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती संपर्क करू शकताय. तर चला, धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन शेतकरी राजासोबत. चला, धन्यवाद.